नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त झणझणीत असा कोळंबीचा रस्सा. तर हा कोळंबीचा रस्सा अगदी झटपट असा तयार होतो आणि करायला सुद्धा अगदी सोपा आहे. जास्त मसाले न वापरता मस्त झणझणीत तर्रीदार कोळंबीचा रस्सा कसा बनवायचा ते आपण आता बघू. तर कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो कोळंबी साफ करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर कोळंबीच्या वरती जो काळा धागा असतो तो सुद्धा मी काढून टाकलेला आहे. जर काळा धागा काढला नाही तर पोट बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळं वरचा काळा धागा असतो तो काढून टाकायचा. आता आपण कोळंबीला हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून घेऊ. तर यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे, त्याचबरोबर चवीनुसार थोडं मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. हे कोळंबीमध्ये मिक्स करून घेऊ आणि 10 मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण कोळंबीच्या रश्श्यासाठी लागणारं वाटण बघू. तर वाटण करण्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे, लसूण छोटा आहे त्यामुळे 12 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 3 चमचे मी किसलेलं सुकं खोबरं थोडं भाजून घेतलेलं आहे. सुकं खोबरं नसेल तर ओला नारळसुद्धा तुम्ही थोडा घालू शकता. खोबरं घातल्यामुळे मस्त रश्श्याला दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा छान लागते. त्याचबरोबर मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पाणी न घालता छान बारीक असं वाटण तयार करून घेऊ. कांदा आणि टोमॅटो असल्यामुळे पाणी घालायची काहीच गरज भासत नाही. चांगलं बारीक असं वाटण तयार होतं. तर वाटण तयार झालेलं आहे. आता आपण कोळंबी तेलामध्ये थोडी परतून घेऊ, म्हणजे रस्सा एकदम चवीला मस्त असा लागतो आणि कोळंबीचा जो वास असतो तो सुद्धा लागत नाही रश्श्याला. तर थोडं तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कोळंबी घालू आणि मोठा गॅस करून 1-2 मिनिटासाठी ही कोळंबी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर साधारण 2 मिनटं बघू शकताय कोळंबी मी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. प्लेटमध्ये आता ही कोळंबी काढून घेऊ. याच कढईमध्ये मी कोळंबीचा रस्सा तयार करणार आहे. तर त्यासाठी अजून थोडं तेल घेतलेलं आहे रस्सा करण्यासाठी. तेल आता गरम झाल्यानंतर तयार केलेलं वाटण घालू आणि हे वाटण आपण 4 ते 5 मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. वाटण करताना कांदा आणि टोमॅटो कच्चाच घातलेला आहे, त्यामुळं वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटोचा कच्चा वास रश्श्याला लागत नाही. तर मस्त असं वाटण मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 1 चमच्याला थोडा कमी गरम मसाला आणि चवीनुसार थोडंसं मीठ अजून घातलेलं आहे.
आता लाल तिखट वाटणासोबत थोडं परतून घेऊ. जितकं वाटण आपण चांगलं परतून घेऊ तेवढाच रस्सा चवीला मस्त असा लागतो. तर वाटणासोबत लाल तिखटसुद्धा मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये कोळंबी घालू आणि ही कोळंबी थोडी मसाल्यामध्ये किंवा वाटणामध्ये मिक्स करून घेऊ. कोळंबी चांगली मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता गरम पाणी घालू. तुम्हाला जितका हा रस्सा घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने बघू शकताय मी रस्सा ठेवलेला आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही असा. आता कोळंबी आपण मऊसर अशी शिजवून घेऊ. सुरुवातीला तेलामध्ये कोळंबी थोडी परतून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. गॅस बारीक करून 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवू आणि मऊसर अशी कोळंबी शिजवून घेऊ. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त झणझणीत असा कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. कोळंबीसुद्धा चांगली मऊसर अशी शिजलेली आहे. कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. हा कोळंबीचा रस्सा गरम गरम भाकरी भातासोबत खायला एक नंबर लागतो. तर नक्की एकदा या पद्धतीने अगदी झटपट असा करून बघा. तुम्हाला जर ही कोळंबीच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.